मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, नमस्कार. मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आज पुण्यामध्ये पुणे स्टेशनवर गांधींची परत हत्या झाली. गांधींना कोयत्यानी मारलं गेलं. नथुराम गोडसे अजून सुद्धा जिवंत आहे. नथुराम गोडसेची पिलावळ अजूनही गांधींना जिवंत राहू नये अशीच व्यवस्था करते. गांधींच्या शरीराला मारू शकले. गांधींची हत्या पूर्वी पण झाली आणि आता सुद्धा गांधी रोज मारले जात आहेत, पण गांधींचे विचार कधीच मारू शकले नाहीत. नथुराम गोडसे अजूनही जिवंत आहे. तो सरकारमध्ये आहे, तो प्रशासनामध्ये आहे, तो प्रत्येक सत्ताधारी ब्राह्मणी विचारसरणीच्या पुढाऱ्यांमध्ये आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, गांधी ज्यांना ज्यांना नकोय, गांधींचे जे जे विरोधक आहेत त्यांच्या मनामध्ये गोडसे जन्माला आलेला आहे आणि हे वेगळं सांगायची गरज नाही. म्हणजे दुःख या गोष्टीचं वाटतं, अजूनही त्या व्यक्तीवर सरकारने गुन्हा दाखल केलेला नाही. हा परप्रांतीय भैया जो भाजपचा पदाधिकारी आहे असं समजतंय आणि भाजपची किती वाचाळवीर आणि विकृत मानसिकतेची लोक आहेत दुबेंच्या त्या स्टेटमेंटवरून कळालंच. आमच्यामुळेच मराठी माणूस जगतोय, खातोय, पितोय, अन्यथा तुम्हाला भाकरी खायला सुद्धा मिळाली नसती असं म्हणणारे हा भाजपचा खासदार, तो सुद्धा याच नथुराम सर समर्थक विचारधारेशी कनेक्टेड आहे. आणि सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, ही घटना पुण्यात घडली. सहज घडलंय का? पुणे स्टेशनलाच हे का घडलं? गांधी तिथं पुतळ्यांमध्ये उभा आहे. गांधी माणूस आता जिवंत नाही. कोयत्यानी मारणं म्हणजे त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर त्यांना वार करायचे होते का? अवयव निकामी करायचे होते का?
गांधींच्या विचारांना सुद्धा किंवा त्या गांधीच्या विचारापर्यंत सुद्धा तुम्ही पोहोचू शकत नाही, तरी सुद्धा तुमचा सर्वोच्च नेता या देशाच्या घटनात्मक पदावर बसलेला आहे, पण त्या व्यक्तीला त्याच गांधी समोर नतमस्तक व्हावं लागतं. मग एकाच पक्षामध्ये दोन विचारधारा कशा काय? एक गांधी विरोधी आणि प्रधानमंत्री गांधी समर्थक, फक्त ते कामापुरतं. म्हणजे याचा अर्थ मित्रांनो तुम्ही असं नका काढू, गांधी समर्थक म्हणजे राहुल गांधी समर्थक नाही, महात्मा गांधींचा विषय चाललाय. आणि तो विषय इतका भयानक पुण्यामध्ये आज चर्चेला गेला आणि याच मुद्द्यावर चर्चा करायची म्हणून परत एकदा सर्वांचं स्वागत. नवीन असाल तर हे चॅनल फॉलो करा, सबस्क्राईब करा. गांधी मारणाऱ्या गोडसेंबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे. आज महाराष्ट्रापुरतं जरी विचार केला, महाराष्ट्रातल्या पुण्यातल्या गांधींची हत्या झाली, महाराष्ट्रातल्या पुण्यातल्या गांधीला मारलं गेलं, पण चलनी नोटावरच्या गांधीचं काय करणार? कार्यालयातल्या पुतळ्याच्या किंवा त्या फोटोमधल्या गांधीचं काय करणार? लोकांच्या घरात पुस्तक आहेत त्याच्यातल्या गांधीचं काय करणार? लोकांच्या हृदयात सुद्धा गांधी आहे, त्यांचं काय करणार? लहानपणी प्रभात फेरीला पंधरा ऑगस्ट असेल, सव्वीस जानेवारी असेल, एक रुपया चांदीचा आणि सारा देश गांधीचा म्हटलं जायचं. पक्ष बदलला, दिवस गेले, माणसं बदलली, नेते बदलले आणि विचार बदलले. एक रुपया चांदीचा तर राहिला नाही, देश गांधीचा मात्र तसाच राहिला. आणि त्याच गांधीचा त्रास ज्यांना ज्यांना होतोय ती म्हणजे आर एस एस मध्ये काम करणारी, त्या मानसिकतेमध्ये जगणारी आणि फक्त आणि फक्त गोडसे सावरकर यांचं समर्थन करणारी. पण गोडसे सावरकर कशा पद्धतीने एकत्र होते आणि यांचं टार्गेट काय होतं हे सुद्धा उभ्या महाराष्ट्राला आणि देशाला माहिती आहे. ज्या नथुराम गोडसेच्या विकृतीबद्दल आपण चर्चा करतोय, आज एक परप्रांतीय गांधींवर कोयत्याने हल्ला करतोय, त्यावेळेस त्याचा जर मेंदू तपासला तर तुमच्या लक्षात येईल तो नथुराम गोडसे त्यावेळेस मारला किंवा मेला किंवा नथुरामने गांधी मारला, त्याच गोडसेची पिलावळ आज सुद्धा कथा, कादंबऱ्या, नाटक, चित्रपट वेगळ्या वेगळ्या सगळ्या माध्यमातून जिवंत ठेवण्याचं आणि लोकांपर्यंत ते मांडण्याचं काम होतं. म्हणूनच होय, मी नथुराम गोडसे बोलतोय नाटक चालवणारा सुद्धा विकृत असतो, अभिनय करणारा सुद्धा विकृती मांडत असतो. त्याला गांधीबद्दल अजिबात प्रेम नाही, कारण त्याची आयडियोलॉजी वेगळी आहे. आणि गांधी विचारांमध्ये जी एक समता आहे, सामंजस्यपणा आहे, जो एक सुधारणावादी विचारधारा आहे, तिथं मात्र ह्यांना टोचतात ते सगळे विचार. ही किती भयानक गोष्ट आहे बांधवांनो. सगळ्यात महत्वाचं आज काय झालं, पुण्यात गांधींवर ज्या पद्धतीनं भ्याड हल्ला केला असं म्हणू, पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं, परंतु तिकडे विधिमंडळामध्ये अधिवेशन सुरू आहे. गोडसे विरोधी किंवा त्या सनातनी मनुवादी विचाराच्या विरोधात जे जे लढते, बोट बोटावर मोजण्या एवढ्या आमदारांनी कदाचित सभागृहात चर्चा केली असेल असं आपण गृहीत धरू. एका आमदारांनी, आव्हाडांनी सभागृहात हा मुद्दा मांडला, त्याच्यावर विधानसभेच्या अध्यक्षांनी सरकारनं त्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी एवढं एका ओळीत त्यांनी, कारण ही सगळी एका विचारधारेची माणसं ज्यावेळेस आपल्या माणसाच्या पाठीशी राहतात त्यावेळेस विरोधकांना सक्षम या भारताचा नागरिक म्हणून त्यांना आक्रमकपणे काम करावं लागतं. ही गोष्ट सामान्य अजिबात नाही. ही गोष्ट त्या ताकदीनं त्याला मांडायची असते आणि ती मांडली गेली. परंतु आणि काँग्रेसच्या पुण्यातल्या लोकांनी त्या गांधी पुतळ्याच्या तिथं आंदोलन केलं. त्याच गांधी पुतळ्याचं दुग्धाभिषेकांनी त्या ठिकाणी पुतळा स्वच्छ केला, तिथं घोषणाबाजी केली, आरोपीला पकडलं गेलं पाहिजे. सगळ्यांना माहिती आहे, ज्या भाजपच्या आमदाराच्या विरोधात त्याचीच भाऊजाई ज्यावेळेस मंत्रालयाच्या समोर विधिमंडळाच्या तिथं आंदोलन करायला मुलाबाळांसहित येते, त्यावेळेस तिच्या हातातला फक्त निषेधाचा बॅनर पोलिसांनी इतक्या कार्यतत्परतेने हिसकावून घेतला जातो, निषेध पण करू दिला जात नाही. म्हणजे महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य महिलेच्या बाजूने कायदा सुव्यवस्था प्रशासन नाहीये, प्रशासन आहे सत्ताधाऱ्यांच्या बाजूनं, कारण त्या आमदाराची इज्जत जाईल म्हणून. पण त्याची भाऊजाई न्याय मागते, हे पुढेच येऊ द्यायचं नाही म्हणून सगळी पोलीस यंत्रणा ताब्यात ठेवून कार्यक्रम केला जातो, लक्षात घ्या. पण त्या महिलेला तिथं पोलिसांनी ताब्यात घेतलं जातं, तिच्यावर काय कारवाई करायची असेल ती केली, जी न्याय मागते ती. आणि इकडं पुण्यामध्ये गांधींच्या पुतळ्यावर हत्याराने मारहाण केली किंवा ते घाव घालण्याचा प्रयत्न केला. गांधी आज जरी जिवंत असते तर याच नराधम गोडसेंनी अशाच पद्धतीनं मारलं असतं का? आणि उत्तर जगजाहीर आहे. पहिल्याच गोडसेंनी मारले म्हणल्यानंतर गांधीनं काय, गांधींची पद्धत होती, या गालात जर मारलं तर हा गाल पुढे करायचे. अहिंसावादी, ज्या गांधींच्या विचारधारेनी आयुष्यभर अहिंसा जपण्याचं काम केलं, हिंसा केलीच नाही, त्याच गांधींची नंतर शेवटी हिंसा करूनच हत्या केली गेली. त्या गांधींच्या दारात काँग्रेसवाले, मी त्यांचं शिंदेचं स्टेटमेंट ऐकलं, ते म्हणले आरोपीला शासन झालं पाहिजे असे आमचं आंदोलन आणि आमची मागणी आहे, पण सरकार त्याच्यावर कारवाई करेल की नाही हे सांगू शकत नाही. याचा अर्थ असा आहे, पूर्ण सरकार आधुनिक नथुराम गोडसेच्या पाठीशी उभं राहिलं. मुळात आधुनिक नथुराम जन्मालाच कसं काय आला? गांधींची परत धारदार शस्त्राने ज्या पद्धतीनं तिथं अवहेलना करण्यात आली, तिथपर्यंत पुतळ्यावर चढून व्हिडिओ काढणाऱ्यांनी व्हिडिओ काढून शूटिंग करून हे सगळं झालं. पुणे पोलीस त्याच्यावर खरं तर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. काल वारीमध्ये संविधान रॅली काहीतरी काढली म्हणून त्यांना जे अर्बन नक्षलीचा जो दर्जा दिला, मग हा आधुनिक नथुराम कोण? याच्याबद्दल कुणाच्या तोंडून हे आधुनिक नाहीत का अर्बन नक्षली, याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. कारण हे विकृत आहेत, हे घाणेरडे आहेत. यांना आज जर पुतळे सुद्धा जर विटंबना करायची असेल तर गांधी हे राष्ट्रपिता असं म्हटलं जातं, त्यांना महात्मा असं म्हणलं जातं. राष्ट्रपित्याचा अपमान हा देशद्रोह आहे खरं तर, त्याच्यावर तसाच गुन्हा दाखल झाला पाहिजे. नाहीतर उद्या अख्ख्या महाराष्ट्रात देशभर पुतळे आहेत वेगळ्या वेगळ्या महापुरुषांचे, रोज अशा पद्धतीनं अवमान करतील, ही गोष्ट चांगली नाही. कठोरातलं कठोर जर मुख्यमंत्र्याच्या अर्थात गृहमंत्र्यांच्या अखत्यारीत अखत्यारीत असणाऱ्या महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेचं राज्य असेल तर त्या गुन्हेगारावर कठोर शासन झालं पाहिजे. अहिंसा ज्यांना पाळायची त्यांनी पाळावं, पण हिंसा जे करतात त्यांच्यावर कठोर शासन होणं फार गरजेचं आहे. ते आपल्या महाराष्ट्रात होताना दिसत नाही आणि म्हणून गांधींची हत्या होते. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव दुसरं काही नाही. ते वरून असंही म्हणू शकतात, गांधी तो झाकी है और दुसरे कोणी म्हणजे गांधीच्या विचाराला प्रमाण मानून काम करत असतील त्यांची सुद्धा सरकार ईडी, सीबीआय आणि इतर यंत्रणेच्या मार्फत खैर करणार नाही. काय सांगता येते? ही जर यांची अशी आयडियोलॉजी असेल आणि मानसिकता असेल, काहीच बरोबर हे करू शकत नाही. मित्रांनो, मी का या सगळ्या विषयावर चर्चा केली? मला माहिती आहे, आम्ही एक पाच सहा वर्षापूर्वी पुण्यामध्ये त्या मी नथुराम गोडसे बोलतोय याचं नाटक पुण्यामध्ये, इथं सातारा रोड आहे पुण्यामध्ये, बालाजीनगरच्या तिथं अण्णाभाऊ साठे सभागृह आहे आणि इथं शरद पोंक्षे नावाच्या विकृत त्या अभिनेत्यांनी ते नाटक जे त्याच्यात त्यांनी अभिनय केलाय, गोडसेची भूमिका वगैरे तत्सम, तर त्या नाटकाच्या कार्यक्रमाला आपला विरोध होता. मग त्यावेळेस आपण संभाजी ब्रिगेडच्या वतीने इतर लोकांनी सुद्धा त्या नाटकाला विरोध केला होता, कारण नाटक हे विकृती पसरवतंय, हत्येचं समर्थन करतंय. त्या गांधींच्या संपवलेल्या त्या प्रसंगाला, त्या नथुरामला ते हिरो करण्याचा प्रयत्न करतायत. कदाचित ते आधुनिक स्वातंत्र्यवीर सुद्धा त्याला म्हणायला कमी करणार नाही त्या गोडसेला. आणि त्या विकृतीला आमचा भारतीय म्हणून विरोध आहे. प्रत्येक व्यक्तीवर चर्चा होऊ शकते, तो चांगला आहे का वाईट आहे, परंतु जर तुम्हाला वाईट चष्म्यातूनच दिसत असेल तर तुम्ही आमच्या महाराष्ट्राचे, म्हणजे ज्यांनी महाराष्ट्राच्या उभारणीमध्ये खूप मोठा वा-, वाटा आहे, त्या महाराजांना तुम्ही सोडत नाही, शिवरायांना सोडत नाही. त्यांची म्हणजे ज्या पद्धतीची पुस्तकातून, नाटकातून, कथा कादंबऱ्यातून ज्या पद्धतीचं लिखाण किंवा वाणी तुमच्या तोंडून येते, वेदना होतात. इथं तर गांधींच्या त्या हत्येच्या प्रसंगाच्या म्हणजे कल्पना सुद्धा करवत नाही. पोलीस त्या माथे फिरवला, पकडल्यामुळे तो सापडला नाही तर तो सुद्धा चार आठ दिवस सापडला गेला नसता. पण अशी घटना होऊन सुद्धा अजूनही त्याच्यावर काय गुन्हा दाखल झाला, संध्याकाळच्या म्हणजे सात जुलै दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळच्या साडे दहा अकरा वाजेपर्यंत सुद्धा त्याच्यावर गुन्हा दाखल झाल्याचं कुठं ऐकावत नाही, कानावर सुद्धा पडलेलं नाही. याचंच सगळ्यात मोठं दुर्दैव बांधवांनो, जे कोणी महात्मा गांधींच्या विचारावर त्यांच्या एकंदरीत या देशाला समर्पित असणाऱ्या कार्यावर प्रेम करत असतील, त्यांनी प्रामाणिकपणे सांगा, जी घटना आज पुण्यामध्ये पुणे स्टेशनच्या त्या महात्मा गांधींच्या पुतळ्याच्या तिथं घडली, ही किती निषेधार्ह आहे, ही तुम्हाला मान्य आहे का? आणि अशाच विकृती करत राहिल्या तर इतर महापुरुषांचे पुतळे सुद्धा सुरक्षित आहेत का, हा सुद्धा माझा प्रश्न आहे. जाता जाता फक्त एकच मिनिटात सांगतो, गांधी तुम्ही त्या दिवशीही मारला, कित्येक वर्ष झाले तुम्ही गांधी आजही हत्याराने मारला, भविष्यात उद्या सुद्धा पुढच्या काही दिवसांनी तुम्ही परत गांधींवर हल्ले, अत्याचार, हत्या कराल, पण गांधी आता नाहीयेत. गांधींचं शरीर तुम्ही मारलं, महात्मा गांधींचं, त्यांच्या विचारांना तुम्ही मारू शकला नाही, ते देशाने स्वीकारले, नुसतं महाराष्ट्रापुरते इथं स्वीकारले असं नाही. गांधींच्या विचारांना प्रमाण मानणारी माणसं देशभर नाही जगभर आहेत आणि सगळ्यांनी गुन्ह्या गोविंदांनी राहायचं हे ब्रीद वाक्य असताना जाती जाती धर्माधर्मात विष कोण कालवतंय जे गांधींच्या विचारांना विरोध करतात ते, त्यांची मानसिकता आणि त्यांच्या विचारांचा ढाचा तसा बनवून राहिलेला आहे. जसं तो दुबे महाराष्ट्रातल्या मराठी माणसाबद्दल बोलतात, पण एकही अंधभक्त चेले चपाटे सत्ताधाऱ्यांचे त्या भाजपच्या खासदाराचा निषेध करायला पुढे येत नाही. ही ह्यांची मानसिकता आहे, लक्षात ठेवा. आणि हे फार भयानक आहे आणि म्हणून मी आपल्या समोर हा वेगळा व्हिडिओ याच्यासाठी घेऊन आलो होतो की गांधींना मारणारे विकृती, गांधींच्या विचारावर होणारे हल्ले आणि एकंदरीत प्रबोधनाची, समतेची, पुरोगामी विचारधारेची चळवळ डिस्टर्ब कशी करायची, ती थांबवायची, संपवायची कशी काय, याचं प्लॅनिंग करून काही लोक काही गोष्टी स्वतःच्या सोयीनं त्या ठिकाणी करतात. आपण मात्र कुणाच्याही भूलतापांना बळी न पडता आपल्या पद्धतीनं आपल्या विचारांचं समर्थन करूया आणि ह्या येड्या गबाळ्यांच्या अजिबात नादी लागून तरुण पोरं मुली ज्या पद्धतीचं स्वतःचं करिअर अडचणीत आणतात त्या लोकांबद्दल अजिबात चकार सुद्धा त्या ठिकाणी सहानुभूती ठेवू नका. या देशाच्या राष्ट्राच्या हितासाठी भारतीय म्हणून सगळे एकत्र येऊया, सगळे एकत्र आलं पाहिजे आणि महाराष्ट्रात तुमच्या माझ्या आसपास प्रबोधनाचा महाजागर निर्माण झाला पाहिजे. एवढंच. ज्याने कुणी हल्ला करण्याचा जो काही डेमोरूपी प्रयत्न केलेला आहे, ही विकृती जरी असली तरी जे कोणी गुन्हा गुन्हेगार असतील त्यांना पोलिसांसमोर सरेंडर व्हावं लागेल. पोलीस तपासात जे जे पुढे येईल वेगळ्या वेगळ्या घटना ते आपल्या लक्षात येतीलच, परंतु विकृतांना कठोर शासन झालं पाहिजे, कुणालाही सुट्टी मिळाली नाही पाहिजे, ही एक भारतीय म्हणून माझी भावना आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेलच, गरज वाटली तर परत पहा, परंतु जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, अर्थात फॉलो करा आणि संपर्कात राहा. जय शिवराय.